नमस्कार, मी प्रज्ञा. पाऊस एकदा सुरू झाला की माहोल पालटतोच. पावसाच्या दोन चार सरी पडून गेल्या की धरणीवर इतकी छान हिरवळीची पाती उगवतात, चहूबाजूला हिरवळ दिसू लागते. मुलायम हिरवळीचा गालिचाच जणू. नुसत्या पायांनी त्या गालिच्यावर चालताना इतकी मजा येते की त्याचं वर्णन करता येत नाही. झाडांना नवी पालवी फुटते, फुले फुलू लागतात. धरणी मातेची शोभा बघून खरं तर निशब्द व्हायला होतं. तऱ्हेतऱ्हेच्या बीजांना धरणी माता जन्म देते, हे सारं बघून मन थक्क होऊन जातं. ही ईश्वरी लीलाच तर आहे, दुसरं काही नाही, हे पुन्हा एकदा पटतं आणि हा सारा माहोल डोळ्यात कसा साठवायचा असा प्रश्न पडतो. आणि त्यातूनच ही सुचलेली कविता आहे. कवितेचं नाव आहे सुख हिरवळीचे. सुखाविते डोळियासी भवतालची हरियाळी, सुखाविते डोळियासी भवतालची हरियाळी, आहे सध्या दिवसभराची वेळ संध्या समयासारखी, गारव्याची अवघी स्थिती अखंड दिनमानाची अशी. मेघांनी दाटून केली गर्दीच आभाळावरती, मेघांनी दाटून केली गर्दीच आभाळावरती, किरणांना मज्जाव होई मोकळ्या आकाशावरती. जाई जुईया फुलू लागती पसरत सुवास संध्या समयी, जाई जुईया फुलू लागती पसरत सुवास संध्या समयी, वाऱ्यावरती वेली झुलती फुले उधळीत अवनीवरती, वाऱ्यावरती वेली झुलती फुले उधळीत अवनीवरती. फुलू लागला पारिजातही, फुलू लागला पारिजातही, उघडून आपली अत्तर कुपी, उघडून आपुली अत्तर कुपी, लाली घेऊनी हळूच हसली कलिका साऱ्या पर्णोपर्णी, लाली घेऊनी हळूच हसती कलिका सगळ्या पर्णोपर्णी. अल्लड वारा मध्येच थांबवी, अल्लड वारा मध्येच थांबवी, खेळ अचानक पळापळी, कोसळती मग धारावरुनी अलवार हिरव्या पानांवरती, कोसळती मग धारावरुनी अलवार हिरव्या पानावरती. पावसाळ्याची ही सुखद पर्वणी, पावसाळ्याची ही सुखद पर्वणी, मनास भिजविते सुख देऊनी, पदरवास वाटे चालत राहावे कवळ्या हिरव्या तृणपात्यावरती, पदरवास वाटे चालत राहावे कवळ्या हिरव्या तृणपात्यांवरी. मऊ मुलायम ताजीतवानी हिरवळ पसरली धरेवरती, मऊ मुलायम ताजीतवानी हिरवळ पसरली धरेवरती, जन्म घेती तऱ्हेतऱ्हेची बीजे या मृदुमृत्तिकेतुनी, जन्म घेती तऱ्हेतऱ्हेची बीजे या मृदुमृत्तिकेमधुनी. पाहुनी शोभा धरणीची ही, पाहुनी शोभा धरणीची ही, बेभान व्हावे मी अंतरातुनी, बेभान व्हावे मी अंतरातुनी. ईश्वर लीला हर अंगी दिसावी, ईश्वर लीला हर अंगी दिसावी, सामावुनी घ्यावी कशी नेत्रातुनी, सामावुनी घ्यावी कशी नेत्रातुनी. खरोखरच इतका सुंदर माहोल कितीही वेळ बघत राहिला तरीसुद्धा तृप्तता होतच नाही, बघतच राहावासा वाटतो. आणि असं असताना कविता नाही सुचली तरच नवल. आणि म्हणूनच हे सुख घेता घेता सुख हिरवळीचे ही कविता सुचली. तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर शेअर करा. धन्यवाद.